कुत्र्याच्या हल्ल्यात हरणाचा मृत्यू. खापा बाजार चौकातील घटना. पाण्याच्या शोधात वाट भटकले. पाण्याच्या शोधात वाट भटकलेले हरिण खापा शहरातील बाजार चौकात आले आणि मोकाट कुत्र्यांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. यात गंभीर जखमी झालेल्या त्या हरणाचा उपचारासाठी नागपूरला नेताना वाटेतच मृत्यू झाला. ही घटना सावनेर तालुक्यातील खापा बाजार चौकात गुरुवारी दिनांक 19ला पहाटे घडली. खापा परिसरात जंगली भाग असून त्या भागात हरणांचा वावर आहे. कळपातील एक हरिण पाण्याच्या शोधात निघाले आणि वाट भटकल्याने ते खापा बाजारात चौकात शिरले. त्यातच मोकाट कुत्र्यांचा त्या हरणाकडे लक्ष गेले आणि त्यांनी हरणाचा पाठलाग सुरू केला. जीवाच्या आकांताने सैरावैरा पळत सुटलेलं हरिण अनावधानाने बाजार चौकातील एका गल्लीत अटकले आणि कुत्र्यांनी लचके तोडून त्याला गंभीर जखमी केले. ही बाब लक्षात येताच चौकातील काही तरुणांनी त्या मोकाट कुत्र्यांना पिटाळत लावत त्याच्या तावडीतून हरणाची सुटका केली. याच तरुणांनी लगेच वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन आठवले यांना माहिती देत जखमी हरणाला आपल्या ताब्यात घेतले व वन विभागाच्या नागपूर येथील रेस्क्यू सेंटरमध्ये रवाना केले, परंतु वाटेतच त्या हरणाचा मृत्यू झाला, अशी माहिती वनकर्मचारी यांनी दिली. यावेळी क्षेत्र सहाय्यक AH राठोड, वनरक्षक अश्विन काकडे, वनमजूर बंडू सोनटक्के, नथू सोनटक्के, पंकज कोल्हे उपस्थित होते.
आपण ह्या गोंट्यावर राहील, तिथे जनावर इकडून जात.
CT India News साठी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.